त्याच्यात काय अशी स्पेशालिटी आहे तुम्ही मेन साडी सांगताय?
ही ॲक्च्युली बोमकाई साडी आहे.
बूम. आपल्या जर गावी वगैरे लग्न असलं ना, खरंच या साड्या आपण नेसून गेलो ना, बाजूची बाई पण आपल्याला विचारेन.
देव घेऊप साड्या पाहिजे असतील ना तर या रेंजमध्ये तुमका चांगल्या पद्धतीच्या मिळतील ही साड्या.
ओ नक्कीच ग बाई, ही साडी आणलीच काय सून.
बघा,
स्क्रीनशॉट घ्या आपल्या व्हिडिओवरती आणि डायरेक्ट तुम्ही येऊन दाखवा की ही साडी पाहिजे.
ही मलाई सिल्क आहे, पटोला आहे, soft silk, raw silk, brocade, Kanchipuram brocade, हे कांची सिल्क आहे, धर्मावरम बोलतो आपण ते.
right. हो, घरी आता लग्न आहे ना, खरंच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आज मी कुठे उभी आहे? दादर वेस्टमध्ये असलेल्या रंगोली या शॉपमध्ये. या शॉपमध्ये सुरू झालेला आहे सेल. खरंच सेल सुरू झाला आहे आणि आपल्याला मिळणार आहे 50% ऑफ. 50% ऑफ तर आहे, त्याशिवाय ना यांच्याकडे बरंच कलेक्शन आलंय जे मी या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. त्या तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये कुठल्या कुठल्या साड्या आहे. पण हा सेल जो आहे ना हा वेडिंग स्पेशल आहे आणि ह्याची सुरुवात झालेली आहे 11 नोव्हेंबर ते असणार आहे 14 डिसेंबर. मग वाट कसली पाहता येत आहे ना तुम्ही पण दादर वेस्ट मध्ये असलेल्या रंगोली या शॉपमध्ये. आणि यांचा टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत. त्यामुळे आता आपण आज जाऊया. त्याचं कारणही असं आहे की वेडिंगसाठी स्पेशल आपण कलेक्शन पाहूया. चला तर मग आज जाऊया, जास्त टाइम नाही घेत. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला या माझ्याबरोबर तुम्ही पण. मी आज एकटी नाहीये, कारण स्पेशल मी इकडच्या धमाकेदार तुम्हाला साड्या दाखवणार आहे. आणि हा धमाका स्पेशल आहे फक्त तुमच्यासाठी. राणे दादा आपल्यावर असणार आहे, राणे दादाच आपल्याला हा सर्व धमाका दाखवणार आहे. मग काय चालू करूया? चला दाखवा आता आपल्याकडच्या 500 पासून स्टार्ट होणाऱ्या साड्या.
सर्व तुम्हाला साड्या दाखवतोय बघा. ही 1000 रुपयाची साडी आहे, ही तुमका 500 रुपयात पडतली.
ओ ओ, फक्त 500 रुपयामध्ये आपल्याला इथे साडी मिळणार आहे.
500 रुपये, फक्त 500 रुपये.
डिझाईन बघा, कलर बघा. मी स्टार्टिंगलाच सांगितलं कुठल्या प्रकारच्या आपण साड्या पाहणार आहे तिथे.
आणि ताई एक काय माहिती आहे का, आता आपण सगळ्या साड्या दाखवतोय कलेक्शन, आपल्याकडे ह्याच्या खूप सारे कलेक्शन मिळतील 500 मध्ये.
हा ओके, हा
फक्त एवढंच की आता आपण एक दाखवण्यासाठी म्हणून एक एक तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतोय आपण फक्त.
हा ओके. ते सांगतात ते शॉपमध्ये बराचसा असं त्यांच्याकडे माल आहे, पण आता दाखवतो ना एक सिंगल पीस आपण पाहतोय प्रत्येक डिझाईन मध्ये.
हां, याच्यामध्ये कलर रेंज वगैरे खूप सारी मिळेल. आता बघा, ही ब्रॉकेट टाईपमध्ये कन्सेप्ट आहे बघा.
अच्छा,
हा तुम्हाला 1200 रुपयाला आहे, 600 रुपयाला पडेल.
600 रुपयामध्ये आपल्याला फक्त 600 रुपयात.
फक्त 600 रुपयात पडतली साडी आपली. रंगोलीमध्ये खास ऑफर आहे आपल्याकडे 50 फ्लॅट 50%.
ओके.
एक साडी फक्त एक खोलून दाखवतो फक्त.
हा हा
हे 1200 रुपयाचीच आहे.
हा, सॉफ्ट आहे एकदम मटेरियल.
हे बघ, सॉफ्टमध्ये, संपूर्ण सॉफ्ट पल्लू कन्सेप्ट बघा.
ओ, पल्लू पण याचा पहा, खूप सुंदर आहे.
हां, फक्त 600, 600 रुपयात पडेल.
600 रुपयाला. याचा आपण पल्लू पाहूया.
हे बघ,
वा, सुंदर आहे एकदम. काहीतरी युनिक पाहतोय आपण. आणि वेडिंगसाठी अशा साड्या, देवाणघेवाणसाठी पण खूप सुंदर साड्या आहेत. फक्त 600 रुपयामध्ये ही गिफ्टिंग साठी.
खूप सारा कलेक्शन मिळतं. ही आता आपली गेल्या टायमाला हिट झाली होती साडी, माहिती आहे ना, पटोलामधली, त्याच कन्सेप्टमध्ये आपल्याला आहे बघा.
पटोला मधली. हम्म हम्म.
ही 1400 रुपयाची साडी आहे, आपल्याला फक्त 700 रुपयामध्ये पडेल.
ओके. दादा, आता मला एक सांगा, आपण ह्या साड्या पाहतो, याच्यामध्ये आपल्याला किती कलर्स मिळतील?
कलर तुम्हाला 6-7 रंग मिळणार तुम्हाला बघायला, 6-7 कलर मिळणार तुम्हाला बघायला.
हो, 6-7 रंग. जबरदस्त कलेक्शन आहे.
खूप सारं कलेक्शन बघायला मिळेल.
50% ऑफ स्पेशली रंगोलीमध्ये.
हे बघा, ही आता 1800 रुपयाची आहे, मऊची साडी आहे.
हा हा.
ही फक्त तुम्हाला 900 रुपयाला पडेल.
हम्म हम्म. पदर खूप मस्त आहे जा.
मस्त कलेक्शन, ह्याच्यात खूप सारे डिझाईन्स वगैरे मिळतील बघायला तुम्हाला.
हो, आणि धूपछाव आहे ऍक्च्युली आहे ना, ही शोल्डरवर मी दाखवते तुम्हाला, खूप छान दिसेल.
धूपछाव कलेक्शन,
इवन असा जरी ब्लाऊज असेल ना, त्याला खूप युनिक वाटेल.
बॉर्डरमध्ये तुम्हाला कन्सेप्ट खूप सारे बघायला मिळतील याच्यामध्ये.
मस्त. इवन तुम्हाला माझी साडी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशी आहे माझी साडी, कारण ही साडी ह्या शॉप मधली आहे.
त्याच्यानंतर आपल्याला 600-700 मध्ये खूप सारं कलेक्शन बघा.
हा.
हे एक दाखवतो बघा, ही मेन साडी आपली.
ओके. हा हा.
याच्यामध्ये पण
ह्याच्यात काय अशी स्पेशालिटी आहे, तुम्ही मेन साडी सांगताय?
ही ॲक्च्युली बोमकाई साडी आहे. हां, बोमकाई, ज्याला रिअल बोमकाई जे खरेदी करू शकत नाही ना महागातली, तर ही आपल्याला कमी रेंजमध्ये आणलं आहे.
भूमकाई. अच्छा, नवीन नाव आहे हे, लक्षात ठेवा. हा हा. अच्छा, त्याची कॉपी आहे.
फक्त 2000ची 1000 रुपयाला पडेल तुम्हाला. त्याची कॉपी, प्युअरची कॉपी आणि ओरिजिनल बोमकाई पण तुम्हाला दाखवतो याच्यामधली.
हो, फक्त 1000 रुपयाला. आता याच्या बरोबर 1000 रुपयात.
2000ची साडी तुमका येतली 1000 रुपया.
अच्छा, मस्त. आणि ह्यातली आपण ओरिजिनली पाहूया नक्की.
नक्की दाखवतो तुम्हाला त्यातली ओरिजिनल पण.
अच्छा, आता पुढे आपण पाहूया.
आपण आता पैठणी कन्सेप्ट वगैरे बघितलं ना, हे बघा, ही 5890ची पैठणी आहे, सेल्फ पैठणी.
हा, महाराष्ट्राची शान आहे आमची.
हा, शान शान आपली, खास करून आपली मराठी लोक हीच वापरतात, कांजीवरम वगैरे अशा कन्सेप्टमध्ये.
हा, कांजीव. हो हो,
हे बघा,
छानच आहे.
सेल्फ पैठणी बोलतात.
चटई बॉर्डर आहे.
5890ची आहे, फ्लॅट 50 मध्ये तुम्हाला पडेल ही. हां, 5890ची.
5890. ओके.
त्याच्यानंतर आपण कॉन्ट्रास्ट पैठणी पण बघू शकतो, याच्यामध्ये पण खूप सारं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा या टाईपमध्ये.
हम्म. याची क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे.
हा, क्वालिटी कपडा तुम्हाला एकदम बेटर येणार. ही पण 5890ची आहे.
बेटर आहे, मस्त. आणि ह्याच्यावर एक मला आवडलं, बुट्टी नाही आहेत, आपण पाहतोय वेगवेगळे छोटे छोटे असे मोर आहेत आणि हा कलर खूप छान दिसतो.
हा, आणि कॉन्ट्रास्ट असं पिंक कलरचं ब्लाऊज मिळेल तुम्हाला बघायला.
पिंक कलर मस्त. आणि ब्लाउजवर डिझाईन आहे काही?
हो आहे ना, हे काय ब्लाऊजला डिझाईन्स नाही, दोन्ही साईडला तुम्हाला काट येणार.
हा, अच्छा, अशी एक दोन्ही साईडला काट आहे ना, चटई काट.
हां, ऑल ओव्हर तुम्हाला लुक साडीचा बघायला मिळेल.
ओके.
त्याच्यानंतर आपण कांजीवरममध्ये गेलं तर बघा, आता सेमी कांजीवरम आपल्याकडे 4990ची आहे, फक्त 2500ला पडेल.
हम्म. हो, 4990 ची. ओके, म्हणजे 50%चा सगळ्यांनाच फायदा आहे आपल्या रंगोली सेल मध्ये.
आणि व्हेरिएशन पण खूप मिळणार बघायला.
खूप आहे, बरंच आहे व्हेरिएशन.
ही झुमक्यावाली मला एक आवडली, किती सुंदर आहे पहा.
याच्यामध्ये हा झुमका कांजीवरम, ही पण 4990ची 2500ला पडेल.
हा, 2500ला.
हो, 2500.
वाव, काय छान आहे बघा. आपल्याला बुट्टे आहे ना कॉमन झालंय, वेगळं जर काही आपल्याला युनिक घ्यायचंय तर इथे ना छान असे झुमके आहेत. आणि ह्याची बॉर्डर बघणार ना तर खूप लॉंग आहे, आतमध्येही आपण पाहतोय दोन्ही साईडला तशीच आहे. आणि बुट्ट्या पहा. दादा, याची प्राइस परत एकदा सांगा आम्हाला.
ही 4990ची आहे ताई, ही अर्ध्या किमतीमध्ये पडेल, 2500च्या आसपास आहे.
हा हा ओ, 2500च्या आसपास आपल्याला ही साडी मिळून जाईल. लवकर धमाक्याचा ऑफर घ्या, संपलं तर मग सांगू नका मग सेल मध्ये.
हे बघा, त्याच्यामध्ये ही 2800 रुपयाची आहे, ही तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये पडेल.
हा हा ओके, 2800. पण हे सिल्क आहे.
Silk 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 semi silk, एकदम 100% प्युअर नाही ना, पण क्वालिटी वाईज तुम्ही बघायला गेलात ना मटेरियल तर तुम्हाला सिल्क फिलिंगच देणार साडीचं.
wow. हा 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 silk feeling. Okay okay, very nice.
हां,
आणि हा कलर खूप छान आहे.
कलर कॉम्बो तुम्हाला भरपूर मिळतील.
आणि ब्रॉकेटचा असा ब्लाऊज आहे.
ब्रॉकेट हे पल्लू आहे.
पल्लू, अच्छा हा पल्लू आहे.
हां हां, आणि असा टाईपचा प्लेनमध्ये ब्लाऊज आहे, कारण का संपूर्ण साडी भरलेली आहे ना, तर ब्लाऊज पण भरलेलं दिलं तर मग जास्त असं हे होणार, त्यासाठी त्या टाईपमध्ये पण दिलं.
अच्छा, प्लेन मध्ये. हो हो. पण हा कलर खूप युनिक वाटतोय.
हां, युनिक कलर आहे.
ओके,
त्याच्यानंतर बघा ही स्पेशल साडी आहे बघा, मलाई सिल्कमध्ये हां, मलाई सिल्कमध्ये ही 5990ची अर्धी प्राईस आहे.
मलाई सिल्क. हा, सुंदर आहे. ओके.
त्याच्यानंतर ही ब्रॉकेट कन्सेप्ट येईल बघा तुम्हाला ब्रॉकेटमध्ये, याच्यात पण तुम्हाला
हा, ब्रॉकेट कन्सेप्ट पण आहे. पण इथे आपण जेवढ्या साड्या दाखवतोय त्यांची किंमत हाफ आहे.
हां हाफ हाफ
आपल्या जर गावी वगैरे लग्न असलं ना, खरंच या साड्या आपण नेसून गेलो ना, बाजूची बाई पण आपल्याला विचारेन.
देव घेऊन साड्या पाहिजे असतील ना तर या रेंजमध्ये तुमका चांगल्या पद्धतीच्या मिळतील ही साडी.
ओ नक्कीच ग बाई, ही साडी आणलीच काय सून.
<laughs> हे बघा, याच्यामध्ये एक असा टिश्यू आपण दाखवलं ना, हे पण टिश्यू टाईपमध्ये पण आहे.
हा हा, टिश्यू मध्ये.
हे 3990ची 1990ला पडेल तुम्हाला.
ओके.
हे बघा, हे कन्सेप्ट पण बघा, कांचीपुरमचं कन्सेप्ट आहे मलाई सिल्कमध्ये.
हो, ह्याची मला बॉर्डर आवडली.
ही स्पेशल साडी बघा, ही मुद्दा म्हणून खोलून दाखवतो, काय सगळ्याच साड्या खोलून दाखवणं होणार नाही. स्पेशल ज्या सिलेक्टेड जे साड्या आहेत ते तुम्हाला मी खोलून दाखवतोय.
सिलेक्टेड आपण पाहूया. खरंच खूप छान आहे ही साडी.
हे बघा,
आणि तुम्हाला जर आवडली असेल ना, स्क्रीनशॉट घ्या आपल्या व्हिडिओवरती आणि डायरेक्ट तुम्ही येऊन दाखवा की ही साडी पाहिजे.
टोटली हटके लुक आहे बघा. ही साडी पाहिजे.
याच्यात कलर किती आहे?
ह्याच्यात तुम्हाला 6 कलर आहेत, 6 रंग मिळतील.
6 कलर. आणि सगळ्यात मला इथे आवडलं ना, ह्याचा जो पदर आहे ना हा बॉक्समध्ये आणि कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे ह्याच्यामध्ये. ही बॉर्डर पण इथे आपण पाहतोय. मी पुन्हा एकदा दाखवते, तुम्हाला नक्की आवडली असेल. स्क्रीनशॉट घ्या, पटकन या. थोड्या वेळासाठीच ऑफर आहे. एक महिना असली तर या साड्या तुम्हाला नाही मिळणार परत.
त्याच्यानंतर आपण बघूया हे मलाई सिल्कमध्ये बघा, ही साडी खास करून बघा.
हो, हे रिसेप्शनसाठी पण छान दिसेल.
हो, रिसेप्शन कन्सेप्टच आहे. ही 3990ची आहे, अर्ध्या किमतीमध्ये.
3990, त्याची 50% आपल्याला ऑफ मिळणार आहे.
हां, 50% ऑफमध्ये.
वा, छान आहे. कलर पण छान आहे. हा, इथे पण आहे, आपण पाहतोय हे सेम मोर मध्ये, फक्त इथे बुट्टी वेगळी आहे.
हां, पैठणी कन्सेप्टमध्येच दिलाय तुम्हाला.
हो हो, ऍक्च्युली ही डिझाईन मला आवडली. मी तुम्हाला वारंवार सांगते की बुट्ट्यांच्या साड्यांपेक्षा ही आता नवीन जो कन्सेप्ट आला ना, एकदम मस्त युनिक एलिगंट वाटतोय. वाव, याचा मला ब्लाऊज पण आवडला. दादा एकदा ब्लाऊज दाखवा.
याच्यामध्ये तंचोईचा ब्लाऊज दिला ताई, हे बघा,
हो, मस्त.
कंचोईचं ब्लाऊज पीस आहे.
त्यांच्या इथं मस्त सॉफ्ट आहे एकदम मटेरियल.
सॉफ्ट फिलिंग, एकदम सॉफ्ट आहे, सिल्क सारखंच फील असणार आहे साडीमध्ये.
येस. इथे 500 मध्ये बरंचसं कलेक्शन आहे. आता आपण हे ओव्हरऑल पाहतोय. आता थोडं आपण दुसऱ्या साड्यांकडे वळूया, जिथे तुम्हाला वेगळ्या पॅटर्न मध्ये अजून पाहायला मिळतील. हे आपण आता पाहिल्या.
आता ही एक ताई फक्त एक शेवटची फक्त स्पेशल साडी दाखवतो बघा, एक स्पेशल फक्त साडी दाखवतो.
अच्छा, दादा अजून एक दाखवतात आहे. हा हा वा, छान आहे सर.
ही बघा, ही 3990ची आहे, 1990ला पडेल तुम्हाला.
हा. अच्छा.
स्पेशल ब्लाऊज पण बघा साडीचा, खास करून बनवून घेतलाय बघा.
हो.
हे बघा
अच्छा, फ्रंटला आणि बॅकला ही डिझाईन येईल आणि स्लीव्हजला अशी.
बॅकला आणि स्लीव्स दिले दोन्ही टाईपचे. ह्याच्यात तुम्हाला 6-7 रंग आहेत.
मस्त. इथे जर आपण व्हिडिओ केला ना, आपला पूर्ण दिवस आहे.
<laughs> तुम्हाला डिझायनरचं कलेक्शन आहे बघा.
हम्म हम्म.
मलाई सिल्क आहे, पटोला आहे, soft silk, raw silk, brocade, Kanchipuram brocade, हे कांची सिल्क आहे, धर्मावरम बोलतो आपण ते.
right. ओ.
पैठणी सिल्क मिळेल तुम्हाला, सेल्फ पैठणी वगैरे, जसं आपण आता सेमी वगैरे बघितलं ना त्याच पद्धतीचं हे सगळं प्युअरमधलं.
हा हा. ओके. आता हे सगळं मका कळला, पण आता प्राइस सांगा.
हां, आता तुमका सगळ्यांची प्राइस पण दाखवतोय आणि सगळ्या सगळ्या साड्या पण खोलून दाखवतोय.
हा हा.
हे सगळं कांजीवरमचं कलेक्शन आहे बघा, 100% प्युअर सिल्क आहे.
प्युअर कांजीवरम. हो, स्पेशली जे कांजीवरम लवर आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
आता तुम्हाला मी स्पेशल कांजीवरम दाखवतो बघा, आपल्याकडे स्टार्टिंग 50% ऑफमध्ये.
आणि 50% ऑफ. ओके.
आणि हे बघा, आता ही कांजीवरमची आपण साडी एक दाखवतो फक्त तुम्हाला.
हम्म.
ही 6990ची आपल्याला 3500ला पडेल.
वाव. पण ही लाईट वेट आहे.
प्युअर लाईट वेट आहे.
टिश्यू जसं आपला असतो ना, यूज अँड थ्रो, त्याच्यापेक्षा पण बेस्ट साडी आहे.
आणि स्पेशल ताई काय असतं माहिती आहे का, सिल्कच्या सगळ्या रेंज आहेत ना, प्रत्येक गिरायकला जे सिल्क वापरतात त्यांना सगळ्यांना माहिती असतं, सगळ्यांना सिल्कची साडी.
हा. समजून येतं सिल्कची साडी काय, म्हणून तर त्याची प्राइस पण तेवढी आहे.
हो, त्याच्यानंतर आपल्याला बघा कांजीवरम, हे बेंटेक्स बॉर्डर बोलतात कांजीवरम मध्ये, बेंटेक्स बॉर्डर.
ओके. हे एक कॉम्बिनेशन मला आवडलं. अच्छा, बेंटेक्स बॉर्डर, लक्षात ठेवा नाव, व्हिडिओ पाहताय तर.
हे बघा
वा, बॉर्डर पण छान आहे आणि याचा पदरही छान आहे.
ही साडी बघा,
सुपर.
ही 8990ची आहे, 4500ला पडेल.
हा,
हां, 4500ला.
4500ला. सिल्क मध्ये स्पेशली हे कलेक्शन आपल्याला मिळत नाही. कलर कॉम्बिनेशन ते पण बेस्ट आहे.
कलर कॉम्बिनेशन. आता ह्याच्यामध्येच तुम्हाला बघा हे एक कॉम्बिनेशन आहे बघा, म्हणजे डिफरंट डिफरंट.
अरे वा, टेम्पल लॉंग बॉर्डर आहे.
हां, हे बघा या टाईपचं येईल.
हे एक आहे.
हे सगळं स्टार्टिंग जे
पण दादा, मी आतापर्यंत आता आपल्या व्हिडिओमध्ये साड्या पाहिल्या ना, मला असं कॉमन अशी जी बुट्टी असते ती मिळालीच नाही आणि दिसत पण नाहीये.
नाही भेटणार,
प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळी बुट्टी मला मिळाली प्रत्येक साडीमध्ये. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहती असाल किती सुंदर आहे बुट्ट्या. अच्छा दादा, एक मला सांगा, पहिले जर आपले कस्टमर इथे 10 किंवा 25 आले तर तुम्ही त्यांना काय डिस्काउंट देणार?
देणार ना डिस्काउंट आपल्याला फ्लॅट 50 जो आहे तो. हां,
तो आणि स्पेशली 10 आले तर त्यांना काहीतरी डिस्काउंट मिळणार का?
कधी पहिल्याच दिवशी आले तर सगळ्यांसाठी सारखा हिशोब आहे आपल्याकडे.
हा. <laughs> नाही, पण व्हिडिओ बघून आला तर काहीतरी दिलं पाहिजे ना.
फ्लॅट 50 म्हटल्यानंतर आहे ना आपले नक्की नक्की तुमचं नाव घेऊन आला तर आम्ही त्यांचं <laughs> चांगलं चांगलं त्यांना साड्या द्यायचं काम करू, चांगलं कलेक्शन दाखवू, बस
हा, ठीक आहे. हा, नक्की. अच्छा, हे लक्षात ठेवा, दादांना सांगा नक्की.
100%.
ओके. हे पण छान आहे.
हे बघा ते. हां, आता तुम्हाला एक कांजीवरममध्ये वगैरे ब्रॉकेट, आता वेडिंग सीझन सुद्धा आहे, असं वेडिंग पर्पजसाठी साडी पाहिजे असेल तर बघा, हे बघा
वा, छान आहे एकदम.
ॲज अ शालू म्हणून ज्या आता आपण यूजही करू शकतो स्पेशली.
हा, वेडिंगसाठी पण आपण हे करू शकतो. हे बघा, त्याच्यामध्येच आपल्याला हे सुद्धा येईल कांची सिल्कमध्ये.
अच्छा, कांची सिल्क.
कांची सिल्क आहे ना आपल्याकडे ताई 17,900 पासून स्टार्ट होत आहे.
म्हणजे 50% फ्लॅट ऑफ.
फ्लॅट 50. हां, मग तुम्हाला रेंज घेऊन 20,000, 21,000, 22,000 अशी सगळी रेंज आहे.
ओके. हां, अशा रेंजमध्ये.
ते बॉर्डरवरती डिपेंड असतं, जसं जरीचं काम येईल तसे तुमची किंमत वाढत जाणार.
तसं काम. हा, जरीला ह्याच्यामध्ये जास्त इम्पॉर्टंट आहे.
हे आता हा जेवढं कसं असतं सिल्क तेच असतं.
हा. हो.
सिल्कमध्ये कसं असतं, थोडीशी जरी वाढ झाली, काम वाढलं तर त्याची किंमत वाढते.
राईट.
हे सगळं बघा कांजीवरमचं कन्सेप्ट आहे तुम्हाला.
ओके.
ही आपण जी मगाशी बोमकाई बघितली कमीवाली 2000ची 1000ला दाखवली, त्याच्यामधली ही रिअल बोमकाई आहे बघा.
खूप छान साड्या आहेत. हा, तुम्ही मला दाखवले. हा.
ही 13,900ची.
ओके.
हा, सिल्कचा प्रकार आहे ते, साऊथ, हा साऊथ सिल्क आहे ते.
बोमकाई हा काय प्रकार आहे आणि कुठे बनतो हा? सिल्कचा प्रकार आहे. ओके ओके.
हे बघा,
वा, पदर पहा किती छान आहे.
हे बघा, याच्यात तुम्हाला व्हेरिएशन बघायला मिळेल, कलर रेंज,
सगळ्यात महत्वाचं आहे ना, ह्याची बॉर्डर छान आहे.
बॉर्डर कंट्रास्ट बघा, टेम्पल बॉर्डर आहे
टेम्पल बॉर्डर आणि इथे आपण पाहणार ना एक साऊथ इंडियन लुक असं आहे या बॉर्डरला, मस्त वाटते एकदम.
आणि ऑल ओव्हर थ्रू आउट बुट्टी आहे ताई, लास्ट पर्यंत युनिफॉर्म बुट्टी आहे साडीला.
लास्ट पर्यंत. हो, मस्तच आहे. 50% ऑफ आहे, लवकर या लग्नासाठी. तुम्ही वाट नका बघू. जर सगळ्या इकडच्या साड्या संपल्या तर झालं मग. मग लास्ट टाइम सारखं विचारणार, परत सेल कधी येतो, परत सेल कधी येतो.
त्याच्यानंतर बघा, हे बघा, हे रिअल गडवालमध्ये, याच्यात सुद्धा तुम्हाला कलर रेंज भरपूर सारे मिळतील.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा, पण दादा हे कसं ड्राय क्लिनिक साठी आपल्याला लाईफ त्याची वाढण्यासाठी.
ड्राय क्लिनिंग करावं लागणार ताई सिल्क. हां हां, जेवढं आहे ना ताई साडीला तुम्ही ड्राय क्लिनिंग करा ना तेवढी साडीची लाईफ वाढते.
अच्छा. हा. राईट.
हां, आपला कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे स्पेशल.
हे ओके, कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि तुम्हाला गडवालची रेंज बघा, ही 20,000ची आहे, 10,000ला पडेल तुम्हाला
हा. 20,000ची तुम्हाला 10,000 मध्ये मिळून जाईल इथे आणि कलर कॉम्बिनेशन आपल्याला मिळतील.
100%.
ओके, मस्त. हे अजून बरचसं कलेक्शन आहे.
बरेचसे कलेक्शन आहे तुम्हाला बघा. हे सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला मी 2-4 साड्या दाखवतो, याच्यात सुद्धा खूप साड्या कलर्स वगैरे मिळतील.
हो. हा. वाव, मस्त कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा सॉफ्ट सिल्कमध्ये.
बेस्ट आहे. हे कसं कुठलंही फंक्शन असू दे, आपण इझिली वेअर करू शकतो. त्याचं कारणच असं, ह्याचं जे वेट आहे ना एकदम लाईट वेट आहे. मग कितीही एजच्या जरी आपली आजी असू दे, कोणी असू दे, मस्त दिसेल ही साडी.
हा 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 हा, ही साडी, ह्या साडीला तर एज नाही. सॉफ्ट सिल्क अशी साडी आहे ना, ही वयाच्या 17 वर्षापासून 75 पर्यंत कोणीही वापरू शकतो.
<laughs> तेच. 75 कोणाक पण घालू शकतो. हा.
हा, कोण पण घालू शकता ही साडी, एवढी स्पेशल साडी आहे ती.
ओके, स्पेशल साडी.
त्याच्यामध्ये आता सॉफ्ट सिल्क तुमका मी आता दाखवलंय ना, त्याच्यामध्येच बघा ही सॉफ्ट सिल्कचा प्रकारच हा या टाईपचं.
हा. ग बाय, माझे किती साड्या आहेत आज.
हा, हे सगळं तुम्हाला 13,000, 14,000, 16,000च्या रेंजमधलं ते फ्लॅट 50 मध्ये पडणार सगळं.
ओके. हम्म हम्म.
एवढं सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन आहे.
हे आपण दाखवले आहेत ना, ह्या स्टार्टिंग इकडे काय दादा तुम्ही स्टार्टिंगला सांगितलेलं?
इकडे ताई स्टार्टिंग जे सिल्कची स्टार्टिंग आहे ना 699 पासून सुरुवात होते आपल्याला कांजीवरम पासून.
हम्म. ओके.
मग तिथून हा
म्हणजे आपण 7,000 पासून पकडूया, तिथनं होणार, मग त्याच्यात पण आपल्याला 50% ऑफ आहे.
50% 6-7 हजार पासून आपल्याकडे सुरुवात होता सिल्कची.
ओके. सुरुवात.
आणि तुम्हाला स्पेशल सगळ्यांना डिस्काउंट आहे आपल्याकडे.
ओ. हा.
हे बघा, आता तुम्हाला मी पटोला सिल्क दाखवतो. पटोला सिल्कमध्ये आपल्याकडे खूप सारं कलेक्शन आहे बघा.
हा. ओके.
ह्याच्यात तुमका किती पाहिजे तेवढे कलर्स मिळतील, डिझाईन्स पण वेगवेगळे मिळतील.
पटोला Speciality
special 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 हे बघा,
मस्त, त्याचा पदरही मस्त आहे. इथे आपण पाहतो.
आता काय आपण सगळेच दाखवू नाही शकत कलर कॉम्बिनेशन, खूप माझ्याकडे हजारो साड्या आहेत त्याच्यामध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये स्पेशल.
नाही, भरपूर आहे. हो, आता सेल आहे म्हटल्यावर तर आपल्याकडे असणारच, स्टॉक करून ठेवायला लागेल.
हो हो हो, स्टॉक करून ठेवायला लागतं, नाहीतर सगळेजण म्हणतील आता विकून गेला, आता माका काय मिळताला.
पण तुम्ही नक्की या, हे आपलं शॉप रंगोलीचं कुठे लांब नाही. सुविधाच्या गलीत तुम्ही सरळ आलात, सिग्नलला आलात की दादर एम्पोरियम आहे, त्याच्या अगदी बाजूला हे शॉप आहे रंगोली. बाहेर आल्यावर तुम्हाला कळेल नाही. आणि अपोजिटला लागू बंधू ह्यांची ब्रांच आहे, बरोबर अपोजिट साईडला आहे. मी पुन्हा सांगते, सकाळी 10 वाजता स्टार्ट होईल ते रात्री 8 वाजेपर्यंत असेल. पण लवकर या, कारण गेल्या वेळी काही माझ्या मैत्रिणींना आहे ना इकडच्या साड्या घेता आल्या नाही ऑफर मधल्या. पण ह्यावेळी लवकर या. आणि मी त्यांना सांगितलं पण आहे, जर माझ्या कोणी व्हिडिओ बघून आले तर त्यांना नक्की अजून थोडं डिस्काउंट द्या, नक्की मिळेल आपल्याला.
<laughs>
अच्छा, एक झुमका पॅटर्न आहे ना?
हे झुमका पॅटर्न मध्ये बघा, हे एक स्पेशल साडी आपली, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर सारे मिळतील बघा.
ओके. हो, छान वाटते.
खूप सुंदर साडी आहे बघा. 8990ची आपल्याला आप प्राइस मध्ये मिळेल
सायडर साठी खूप छान आहे. वेडिंग मध्ये जर आपण जातोय सायडर साठी.
100%. मी मुद्दा म्हणून बघा, आता काही जास्त आपण कलर रेंज दाखवू शकत नाही, ह्याच्यामध्ये ऍक्च्युली 12 कलर्स आहेत, तरी पण तुम्हाला मी 2 कलर्स दाखवून देतो बघा.
हो. हो.
ह्याच्यामध्ये सगळी पेस्टल कलर रेंज येते, pastel colour range, युनिक युनिक एकदम पॅटर्न पण, कपडा पण बघा ना एकदम सॉफ्ट कपडा एकदम, कापडाचं फिलिंग पण बघा टोटली हटके आहे.
पेस्टल कलर आहे आणि हा युनिक वाटतो एकदम, सॉफ्ट आहे. आणि असा ब्लाऊज येईल ना, सिम्पल ब्लाऊज छान दिसेल याच्यावरती आणि बॉर्डर ही तशी.
हे बघा, हे या टाईपचं असं ब्लाऊज पीस येणार तुम्हाला, सिम्पल सोबर. हां, याच्यावरती सिम्पल सोबर बॉर्डर वगैरेच मिळेल तुम्हाला.
ओके.
त्याच्यानंतर बघा हे एक व्हेरिएशन बघा साडीमधलं, हे बघा पश्मिनामध्ये.
लास्ट टाइम पण पश्मिना होते ना आपल्याकडे, पण पश्मिनामध्ये लास्ट टाइम कलर वेगळे होते, ह्यावेळी वेगळे.
हा लास्ट टाइम पण दाखवलं आपण. आता बघा आपल्याला आहे ना ताई, तुमका एक सांगतोय मी, आता आपल्याकडे काही साड्या दाखवू नाही लागणार, जास्त साड्या दाखवूच्या नाही आहेत.
हा. हो,
काय माहितीये स्पेशली लोकांना माहिती आहे Mumbai Chi Chedvaचो व्हिडिओ येलो की आपल्या चांगल्या चांगल्या साड्या मिळतल्या, हे सगळ्यांना स्पेशली माहिती आहे.
येऊन दे ते. हा. हा, मस्त मस्त, छान आहे ही पण.
हे बघा,
याच्यात अजून
त्याच्यानंतर डिझायनर कन्सेप्ट बघा, तुम्हाला डिझायनर कन्सेप्ट मध्ये पण तुम्हाला 69 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
हो, सोरस्की डायमंड आहे की?
हे बघा संपूर्ण सोरस्की डायमंड बरोबर.
ओके, सोरस्की डायमंड मध्ये आजकाल कसं झालंय?
ताई तुमका सगळ्या आता साडींची व्हरायटी सगळी माहिती झालेली आहे वाटतं, सगळं स्पेशल माहिती आहे ताईंना.
ओ, सगळी माहिती झाली. ओके, सोरस्की मध्ये मला ही आवडली.
हे बघा त्याच्यामध्ये सोरस्की मध्ये बघा या टाईप मध्ये
मला आवडेल तुम्हाला शोल्डरवर टाकून दाखवायला.
दाखवा दाखवा,
थोडस फॅन्सी वाटते एकदम, मस्त वाटते ही साडी रिअली,
सुंदर साडी आहे बघा. वेडिंग ओकेजनच्या हिशोबाने बघायला गेलात ना, सुपर्ब साडी आहे,
एकदम सुपर. आपण आहे ना पैठणीमध्ये मोर वगैरे हे आहे ना कॉमन झालंय, पण अशामध्ये आपण पाहतोय ना, हे तुम्हाला वेगळं कलेक्शन इथे पाहायला मिळेल. किती सुंदर आहे बघा ही साडी, ब्रायडल साठी तर बेस्ट आहे, फुल ब्रायडल लुकिंग.
ब्रायडल लुकिंग आहे एकदम.
आणि याच्यावर मेकअप केला ना आणि फक्त सिम्पल जरी ज्वेलरी आपण वेअर केलं ना, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन वाटेल. आणि आजकाल नवऱ्याचं आणि नवरीचं कॉम्बिनेशन असतं, तर त्यालाही मॅच होणारी असं ही साडी.
होय होय होय, शालू नको बोलतात त्यांच्यासाठी हे चांगलं आहे.
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
हा
आणि ह्याचं आहे ना एकदा मला आहे ना तुम्हाला खालचं बॉर्डरही दाखवते, किती सुंदर आहे. आणि इथे ना गोल्डन मध्ये कटवर्क ही दिलंय, त्याच्यामुळे अजून युनिक.
मी आता तुमका एकच साडी दाखवलंय, याच्यामध्ये अजून भरपूर साडी आहेत, तेवढे कंटाळून जातील बघू गेले तर, एवढी स्पेशल आपल्याकडे चॉईस असा.
होय ना? होय. छान आहे. चॉईस आहे. अच्छा.
आणि याच्यात बघा असं कॉन्ट्रास्ट टाईपचं ब्लाऊज येतं बुट्टीचा.
थोडं बांधणी कन्सेप्ट इथे वाटला, मस्त वाटतंय, हटके वाटणार.
हा टोटली हटके वाटणार ताई,
हे कॉम्बिनेशन खूप छान आहे.
खूप सुंदर आहे.
प्रत्येक साडीमध्ये काही ना काही युनिक आहे, आतापर्यंत आपण पाहिलंय.
हे बघा आता ही एक युनिक साडी दाखवतो माझ्याकडची. हे क्रेप कतानमध्ये आहे बघा
अच्छा
साडी बघा, स्पेशल साडी मागत येणार बघा तुमचा व्हिडिओ बघितल्यावर.
अच्छा, सेल्फ बॉर्डर नाही, सेल्फ बॉर्डर पूर्ण.
एकदम सुंदर साडी आहे बघा.
सुंदर आहे साडी, ब्युटिफुल.
संपूर्ण साडी एकदा खोलून दाखवतो बघा याच्यातली.
हा वा, छानच आहे.
आणि साडीचा स्पेशल ब्लाऊज आहे बघा,
मस्त आहे ब्लाऊज.
डिसंट लुक आहे एकदम.
ऍक्च्युली साडी अशी सिम्पल असली ना आणि ब्लाऊज पीस असं असेल तर ते खूप छान दिसतं कॉम्बिनेशन.
असं भरलेलं असेल तर थोडं वेगळ्या पद्धतीचं.
आवडलं असेल ना नक्कीच तुम्हाला हे पण सर्व साड्या नक्की विजिट करा. मी वारंवार सांगते, परत सेलमध्ये जर संपल्या ना साड्या मग परत तुमची आहे ना ही रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट आहे, त्याच्यापेक्षा बेस्ट आहे.
नाही पण ताई ह्या टायमाला आपण भरपूर स्टॉक भरून ठेवलाय, काही प्रॉब्लेम नाही, कोणाला कमतरता का पडणार नाही आपल्याकडे.
भरपूर आहे ना. अच्छा, हे दादा सांगतात आहे.
एवढ्या साडी भरलेल्या आहेत ना की कोणा कमतरताच पडूची नाही, एवढ्या स्पेशल स्पेशल साड्या भरलेल्या आहेत आपण.
अच्छा, म्हणजे गावात आपण लोक आली लग्नाचा बस्ता बांधक तर होऊच ना.
नक्की नक्की गावसून पण येऊन देत. आणि लग्नाच्या बस्त्या साडीपासून आपल्याला वेडिंग सगळ्या ओकेजनच्या सगळ्या साड्या ठेवलेल्या आहेत आपण.
हा. ओके ओके.
आणि स्पेशल करून आपल्याकडे फ्लॅट 50% डिस्काउंट आहे.
हो, मस्तच आहे साडी.
हे बघा.
तर अशा प्रकारे आपण बऱ्याच साड्या पाहिल्या, डिस्प्लेलाही तुम्ही पाहणार बऱ्याच साड्या आहे, पण अंकलला व्हिडिओमध्ये सगळ्या साड्या दाखवल्या ना तुम्ही मला अरे ही घ्यायची की ती घ्यायची, त्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात इथे या आणि तुमच्या चॉईस प्रमाणे इथे साडी घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ते तुम्ही घेतली ना तर एक आहे ना फोटो काढा नक्की आणि मला आहे ना तुम्ही इन्स्टावर टॅग करा, मला आवडेल तुमचा जो हा व्हिडिओ माझ्या इन्स्टाला दाखवण्यासाठी.
आणि एक मुद्दा म्हणून स्पेशल सांगायचं तुम्हाला सगळ्या कस्टमर लोकांसाठीच, इथे आल्यानंतर फक्त सांगा की मुंबईच्या चेडवाचा व्हिडिओ बघून मी इथे इले म्हणून, म्हणजे आमका पण माहिती पडत.
हा. ओके,
आपल्या मालवणी भाषेमधले आपण थोडंसं आपल्याला काही जास्त येत नाही मालवणी बोलायला, पण थोडंफार मी पण मालवणचंच, <laughs> मी पण तिकडचंच आहे, पण आता मुंबईतलं राहिल्यामुळे काही एवढं जमत नाही, तरी पण थोडी थोडी तोडकी मोडकी मी तुमच्या वांगडा बोलतोय.
तरी पण बोलतात आहे दादा. हो. हा, जमत आहे. होय, वांगडात बोलता येते आपल्या.
<laughs>
Very nice. ठीक.
मुंबईच्या चेडवाचा व्हिडिओ बघून तुम्ही 100% आपल्याकडे या, चांगला लाभ घ्या. आपल्याकडे ही एक महिन्यासाठी फक्त ऑफर असणार आहे. उद्यापासून सुरुवात होते, 11 तारीखपासून सुरुवात होणार, ती 14 डिसेंबरसाठी असेल. स्पेशल डिस्काउंट आहे आपल्याकडे, फ्लॅट 50%.
स्पेशल.
आवडल्यात ना साड्या? नक्की आवडल्या असेल, नक्की व्हिजिट करा. बरंचसं कलेक्शन मी दाखवत नाहीये, कारण कसं सरप्राईज पण असणं गरजेचं आहे ना. सगळंच दाखवलं मग तुम्ही बोलणार अरे ही छान आहे, ती छान आहे. त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात या, कुठेही लांब नाही. दादर तुम्ही वेस्टला आल्यात की तुम्हाला यायचं सुविधाच्या गल्ली, सुविधाच्या गल्लीमध्ये आल्यात जवळच सिग्नल येतो नक्षत्र मॉलच्या पुढे, तिथे आल्यावर तुम्हाला लेफ्ट साईडला यायचंय. लेफ्ट साईडला आल्यानंतर दादर एम्पोरियम आहे, त्याच्याच बाजूला हे आपलं शॉप आहे रंगोली स्पेशल, तिकडे आपल्याला यायचंय. लास्ट टाइम ज्यांना ज्यांना साड्या मिळाल्या नाही त्यांच्यासाठी भारी ऑफर आहे आणि बरंच कलेक्शन आहे, नक्की या. त्याचबरोबर ह्यांचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि अजून एक तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑफर काय माहिती का, सोमवारी यांचं शॉप बंद असतं.
हां,
यावेळी आम्ही चालू ठेवायला सांगितलंय, कारण गेल्या वेळी सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे ना नाराज होऊन गेल्या, त्यामुळे स्पेशली ह्यावेळी दादांनी ते ओपन ठेवलंय, त्याच्यामुळे सगळ्याजण खुश होतील.
नक्की नक्की
सोमवारी पण तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि ज्यांच्या घरी आता लग्न आहे ना खरंच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण 50% ऑफ आहे ना, आपल्याला इतक्या कमी रेंजमध्ये कुठेच साड्या मिळणार नाही. आणि मला एक सांगायला आवडेल, पण गावसून पण कोणी येईल ना त्यांनी पण हय या, कळलं तुमका, साड्या घेऊ.
<laughs> साडिया घेऊ स्पेशल रंगोलीमध्ये.
हो चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.